घरात वादविवाद टाळण्यासाठी घरगुती उपाय. नंबर 1, घरात रोज दिवा लावा, विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी. तुळशीजवळ किंवा देवघरात रोज गाईचा तुपाचा दिवा लावा. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि राग, चिडचिड कमी होते. 2 नंबर, कपूर आणि लवंग यांचा धूप करा. रोज सकाळी किंवा रात्री 2 वेळा लवंगा आणि थोडं कापूर जाळा. यामुळे घरात शांतता राहते आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाते. नंबर 3, गायत्री मंत्र किंवा शांतीपाठ वाजवा, ऐका. रोज सकाळी घरात गायत्री मंत्र किंवा शक्तिपाठ स्पीकरवर ऐकवणे. त्यामुळे मन शांत राहतं आणि घरातील वातावरण सौम्य होतं. नंबर 4, फूल आणि सुवासिक वस्तू घरात ठेवा. रोज फूल देवघरात आणि मुख्य खोलीत ठेवा. सुगंधी अगरबत्ती किंवा एसेन्शियल ऑइल, लॅव्हेंडर, रोज वापरा. हे मन प्रसन्न करतं. नंबर 5, तुळशीचं झाड घरात नक्की ठेवा. तुळस ही सकारात्मक ऊर्जा देणारी वनस्पती आहे. रोज सकाळी तुळशीला पाणी घालणं, नमस्कार करणं घरात स्नेहच वाढवते. नंबर 6, घरात मिठाच्या पाण्याने पोछा घाला. आठवड्यातून 2 वेळा एक बादली पाण्यात 1 चमचा सैंधव मीठ टाका आणि पोछा मारा. हे घरातील वाईट ऊर्जा शोषून घेतं आणि वातावरणात सौहार्दपूर्ण करतं. नंबर 7, एकत्र जेवण ही कुटुंबातील बंध मजबूत करतं. रोज संध्याकाळी कुटुंब एकत्र जेवायला बसावं. यामुळे संवाद वाढतो, गैरसमज दूर होतात आणि भांडण टळतात.